वहागाव येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ, 7 जणांना चावले पिसाळलेले कुत्रे. चावा घेतलेल्या 7 जणांमध्ये 4 लहान मुलांचा समावेश. वहागावमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याची दहशत. वहागावमध्ये गेल्या 2 दिवसांपासून कुत्रे पिसाळले असून पिसाळलेल्या कुत्र्याचा वावर भैरवनाथ मंदिर परिसर, शिवाजी पुतळा, ग्रामपंचायत परिसरासह संपूर्ण गावात आहे. पिसाळलेल्या कुत्र्याने मंगळवारी रात्री 70 वर्षाच्या ज्येष्ठ व्यक्ती व एका तरुणाचा चावा घेतला आहे. त्यानंतर बुधवारी आणखी एका तरुणाचा चावा घेत शाळेला चाललेल्या 10 ते 12 वर्षाच्या 4 मुलांचाही चावा घेतला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. कुत्रे चावलेल्या 7 जणांना कराडच्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या पिसाळलेल्या कुत्र्यांमुळे शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना धोका निर्माण झाला असून शेतकरीसुद्धा आपल्या जनावरांना वाचवण्याच्या चिंतेत आहेत. पशुसंवर्धन विभागाने या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.